हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ना सांडग्याची भाजी करणार आहे. हे बघा, हे सांडगे आपले मस्त डाळीचे. मी एक वाटी हे घेतलेले आहेत, एकच वाटी घेतले. अगदी हे 2-3 माणसांसाठीच आहे. इथे मी गॅस चालू करते, थोडं तेल टाकते. आपल्याला हे तेलामध्ये याच्यातच मी फोडणी घालणार आहे, म्हणून मी ह्याच्यातच तेलातच हे करून घेते, फ्राय करून घेते. आपल्याला हे सांडगे तेल तापलं की आपल्याला सांडगे आपल्याला चांगले फ्राय करायचे. तिथे मी एक कांदा घेतला आहे, चांगला असा मोठा कांदा घेतला आहे, कारण का ह्याच्यात आपल्याला कोणतंच वाटण घालणार नाही मी हे, म्हणून मी चांगला एक कांदा घेतलेला आहे. ह्याच्यात वाटण घालणार नाही, कांद्यामध्येच करणार आहे फक्त. आता इकडे बघा हळद आणि हे आपल्याला कांदा लसूण मसाला असेल तर कांदा लसूण मसाल्यामध्ये ही भाजी करा, अगदी टेस्टी लागते. नाही तर आपल्याला आपला साठवणीचा कोणताही चालेल. आता मी हे तेल टाकलं की मी हे सांडगे चांगले फ्राय करून घेते. चांगले आपल्याला 2-3-4 मिनटं चांगले तळून काढायचे आहेत. तळून तर मी ना इथे थोडंसं गरम पाणी करते, कारण काय आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणीच वापरायचं आहे. थोडी सांडगे ना शिजायला खूप चिवट असतात, म्हणून थोडे आपण गरम पाण्यात घातले की पटकन शिजले जातात. चांगले चांगले हे चांगले असे तेलामध्ये फुलतात मग चांगले. हे बघा, चांगले तेलामध्ये त्याला परतून घ्यायचे. बघा, ते चांगले तळले पाहिजेत ते. हे बघा, तुम्हाला व्हिडिओ जवळून दाखवते. चांगले हे परतले गेले जातात. 1-2 मिनटं असे करते, मी काढून घेते. हे बघा, आपले चांगले सांडगे परतले गेलेले. मी आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते, कारण आपल्याला भाजी याच्यातच घालायची. असे पण तुम्ही असे फ्राय केले ना आणि असेच खाल्ले तरी पण खूप छान लागतात, कारण चांगले कुरकुरीत होतात ते.
आई, काय आहे?
ही सांडग्याची भाजी आहे.
आई, मी खाबा बनवून ठेवलं.
रियांशीला आमच्या कोणत्याच भाज्या आवडत नाही.
आणि मी सगळं होते फक्त ते नाही.
छान येतं, स्मेल पण छान येतो. कधी आपल्याला भाजी नसेल तर ही झटपट भाजी आपल्याला, म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये हे करून ठेवतो, कारण काय झटपट भाजी आहे. आता इथे बाजूला ठेवते. त्याच कढईमध्ये मी आता या तेलामध्ये पुरेसं आहे तेल, थोडंसं जिरं, 2-3 कढीपत्त्याची पानं, आणि एक कांदा टाकायचा. आपण कांदा चांगला ह्याच्यामध्ये चांगला लाल करून घ्यायचा. त्याला मस्तपैकी असा कांदा लाल करून घ्यायचा. कांदा आपला लाल झालेला आहे, त्याच्यात आपला मसाला घालूया आपण. थोडीशी हळद, आणि हा कांदा लसूण मसाला, हा माझा घरगुती कांदा लसूण मसाला आहे. तर जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपल्याला घालायचं. दुसरे मसाले कोणतेच घालायचे नाही आहेत. आपल्याला हे गॅस कमी करते, चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे भाजलेलंच आहे पण थोडंसं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी ना याच्यात थोडं आपल्याला काय जास्त पातळ करायचं नाही, असं लपलपीत अशी थोडीशी भाजी करायची आहे. बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. थोडंसं अजून पाणी थोडंसं घालते. आपल्याला ही पातळ पण नाही आणि घट सुकी पण नाही. आपल्याला अशी मीठ टाकते. आता मीठ टाकताना आपल्याला अगदी काळजीपूर्वक टाकायचं आहे, कारण सांडग्यांना आपण मीठ घातलेलं आहे असं सांडगे करताना. मग आता आपल्याला कांद्याला वगैरेच मीठ लागणार आहे, म्हणून मीठ अगदी बेताचाच घालायचा, नाही तर खारट होऊ शकतं. एकदम साधी आणि सोपी भाजी आहे, हिला काही मसाले जास्त काहीच लागत नाही. आता वरूनही कोथिंबीर टाकते. आपल्याला झाकण लावून चांगलं 3 शिट्या मीडियम गॅसवर 3 शिट्या काढून घ्यायच्या, कारण का आपल्याला हे सांडगे शिजले पाहिजेत. आता मी मीडियम गॅसवर 3 शिट्या काढून घेते.
ही बघा आपली भाजी अशी झालेली आहे. ही बघा आता हवा पण गेली. मस्त अशी भाजी आपली लपलपीत अशी झालेली आहे. बघा चांगली आणि स्ट्रॉंग झालेली आहे. मसाला माझा नवीन आहे, तो एकदम लाल दिसतो. हे बघा मस्त अशी शिजलेली आहे. चला, सांडग्याची भाजी कशी वाटली मला सांगा कमेंट करून. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ही बघा भाजी अशी मस्त अशी झालेली आहे. हे बघा, जवळून दाखवते. चला, आणि असं कुकर लावून ठेवते. आपण अशी टोपा शिजवायला गेलं तर खूप वेळ लागतो, म्हणून आपण आता याला अशी कुकरलाच लावायची, नाही तर थोडे ते दडदडीत राहतात. ते खूप शिजलेले आहेत, छान शिजलेले आहेत. चला, बाय बाय.